वेफर्स बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते. लहानांपासून मोठ्यांनाच वेफर्स आवडतात. त्यामुळे आपण बाहेरून विकत न आणता आज आपण बाहेरच्या सारखे घरगुती असे वेफर्स तयार करणार आहे. अगदी कुरकुरीत असे. तुम्ही आवाज ऐकलाच असेल. तर आपण आज दहा रुपयामध्ये आपण जेवढे बाहेरून वेफर्स आणतो तेवढेच बटाट्यामध्ये आपण भरपूर असे वेफर्स करणार आहे आणि दोन पद्धतीचे वेफर्स दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि अगदी असे कुरकुरीत झाले आहे वेफर्स, विकतच्या वेफर्ससारखे वेफर्स झाले आहे. वेफर्स करायला सुरुवात करू. तर आता वेळ न घालता वेफर्स करायला सुरुवात करूया. दोन बटाटे घेतले आहे आणि ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्यानंतर त्याची साल काढायची आहे बटाट्याची आपल्याला. बटाटा हा नेहमी उभ्या आकाराचा घ्यायचा, म्हणजे आपले वेफर्स पण खूप छान होतात, मोठे मोठे वेफर्स पडतात. तर दोन्हीही बटाट्याची आपण साल काढून घेणार आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, बटाट्याचे वेफर्स बनवत असताना गोल बटाटा न वापरता असं लांबट आकाराचा बटाटा वापरायचा आहे आपल्याला. म्हणजे अगदी विकत आपण वेफर्स घेतो तसेच वेफर्स होतात. आता धुवून घ्यायचे आहे बटाटे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे. त्यानंतर कोरडे करायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीने कोरडे करून घ्यायचे बटाटे. बटाट्याला अगदी पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. एका सुती कापडाने बटाटे सुके करून घेतले. बटाटे साईडला ठेवून देऊ आणि आपले बटाटे कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला मिठाचं पाणी तयार करायचं आहे. दोन चमचे इतकं मीठ घ्यायचं आणि त्यामध्ये चार चमचे इतकं पाणी घालायचं. मिठाचं पाणी तयार करून घ्यायचं. मिठाच्या पाण्याशिवाय वेफर्स हे अगदी कुरकुरीत असे होतच नाही. आता हे पाणी साईडला ठेवून देऊ आणि वेफर्स तयार करायला घेऊ. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बटाटा वेफर्स पाडून घ्यायचे आहे. खूप छान असे पातळ वेफर्स तयार होतात या किसणीने.
वेफर्स पाडल्यानंतर आपल्याला परत वेफर्स धुवून घ्यायचे नाही. वेफर्स धुवून जर घेतले परत तर तेलकट होण्याची खूप अशी शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीलाच आपण बटाटा धुवून कोरडा केलेला आहे. आता परत आपल्याला वेफर्स धुण्याची गरज नाही आहे. आपण जाळीचे वेफर्स पण बघू बघू शकता. दुसरा बटाटा हा जाळीदार वेफर्स केले आहे. तर वेफर्स पाडून झाले आहे. आता तेल अगदी कडकडीत असं होऊ द्यायचं, खूप असं गरम तेल होऊ द्यायचं आणि एक एक करून असे चिप्स सोडून द्यायचे त्यामध्ये. गॅसची फ्लेम ही अगदी फास्टच ठेवायची आहे. वेफर्स हे तेल ओढणार नाही, त्यामुळे गॅस हा फास्टच ठेवायचा. आता जे मिठाचं पाणी केलं आहे ते अर्धा चमचा इतकं पाणी घालायचं. तेल मिठाचं पाणी घातल्यानंतर तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे जपूनच करायचं. इथं तेल उडतंच, त्यामुळे जपून अगदी. तर आपले कुरकुरीत असे वेफर्स तयार झाले आहे. आता आपण दुसरे पण वेफर्स तळून घेणार आहे. असेच सर्व वेफर्स तळून घ्यायचे. इथे बघू शकता वेफर्स तळून झाले आहे. अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये आपले विकतच्या सारखे वेफर्स तयार झाले आहे. अगदी तुम्ही दोनच मिनिटांमध्ये मुलांना हे वेफर्स तयार करून देऊ शकता. महाशिवरात्रीला असे वेफर्स तयार करा घरामध्येच. लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
फ्रेंड, मी खालते बरं.
तर आपले कुरकुरीत असे वेफर्स तयार झाले आहे. कमी वेळेत आणि झटपट अशी टेस्टी टेस्टी वेफर्स तयार झाले आहे. एक मी तुम्हाला फोडून दाखवते, बघू शकता आवाज कसा येतोय, अगदी कुरकुरीत झाले. त्यानंतर दुसरे जे वेफर्स केले आहे आपण जाळीचे ते पण तसेच झाले आहे कुरकुरीत असे.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महाशिवरात्रीला आज तुम्ही हे वेफर्स करूनच बघा घरामध्ये. रेसिपी केल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छोट्याशा नवीन रेसिपीसह. आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.